नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
महात्मा गांधी यांच्या शहीद दिनी कुष्ठरोग निवारण तसेच मॅरेथॉन स्पर्धा आयोजित करण्यात आली. दिनांक तीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी महात्मा गांधीजी यांच्या पुण्यतिथी व कुष्ठरोग दिन निमित्त रन फॉर लेप्रसी मॅरेथॉनचे आयोजन हिंगणघाट शहरात करण्यात आले होते. यामध्ये तीनशे स्पर्धकांनी भाग घेतला. त्यांना पारितोषिक व प्रमाणपत्र वरिष्ठ अधिकारी यांचे हस्ते वाटप करण्यात आले. उपस्थित असलेले प्रमुख सहाय्यक संचालक कुष्ठरोग डॉक्टर स्वप्नील बेले, जिल्हा क्षयरोग अधिकारी डॉक्टर हेमंत पाटील, नायब तहसीलदार श्री सागर कांबळे, पोलीस निरीक्षक मनोज गभने, सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री पाटील सर, गट विकास अधिकारी श्री शिंदे सर, सहाय्यक गटविकास अधिकारी डॉक्टर महेश बेहेकर, तालुका आरोग्य अधिकारी doctor Prabhakar Naik, Indian medical association अध्यक्ष डॉक्टर सोनल गोयनका, उपजिल्हा रुग्णालय येथील वैद्यकीय अधिकारी doctor Rahul Bhoyar, doctor Snehal Bhoyar, doctor Ramesh Ranka, doctor Ashok Mukhi, doctor Kalode, doctor Wasade, doctor Gopal Mandhania, doctor Seema Mandhania, D N T team वर्धाचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अमोल येळणे, रासू बिडकर कॉलेजचे प्राचार्य श्री झाडे सर, तुळसकर फार्मसी कॉलेजचे प्राचार्य श्री मुंढे, एनसीसीचे शिक्षक श्री भगत सर तसेच शिक्षक वृंद व इतर मान्यवर उपस्थित होते. मान्यवरांचे हस्ते परमपूज्य महात्मा गांधीजी यांचे प्रतिमेचे पूजन करण्यात आले. सहाय्यक संचालक डॉक्टर स्वप्नील बेले सर यांनी कुष्ठरोग निवारण दिनाचे महत्त्व व रन फॉर लेप्रसी मराथॉनचा उद्देश सांगितला. त्यानंतर मान्यवरांचे हस्ते हिरवी झेंडी दाखवून स्पर्धेला सुरुवात करण्यात आली. सुरुवात बीडकर कॉलेज येथून झाली. शहरातील विविध मार्गाने सहभागी झालेले विद्यार्थी धावले व समाप्ती पंचायत समिती येथे झाली. समाप्तीचा कार्यक्रम व बक्षीस वितरणाचा कार्यक्रम पंचायत समिती सभागृह हिंगणघाट येथे घेण्यात आला. यावेळी प्रथम क्रमांक, द्वितीय क्रमांक, तृतीय क्रमांक पुरुष व स्त्री गटात वेगवेगळ्या वेगवेगळ्या देण्यात आला. कार्यक्रम यशस्वी करता श्री रितेश कांबळे, निखिल हेडाऊ, रोशन नारसे, अक्षय डफ, किशोर येणूरकर, भगत, भुसारी मॅडम, पदमा खरसान मॅडम, प्रशांत जंगठे, अशोक वावरे, प्रशांत बारडे, नारायण बरेंडिया, निलय काळे, उमेश मेश्राम, असलम फारुकी, डखाराम मेश्राम, राम मेश्राम, अमोल कुंभरे, सचिन खंदार, शुभम गावंडे, सुभाष वाडगे, रोशन, Indian medical association rotary club Hinganghat तसेच सर्व अधिकारी कर्मचारी यांनी मोलाचे कार्य केले. वर्धा जिल्हा ब्युरो रिपोर्टर विनय इंगळेची रिपोर्ट.